जे जे प्रश्न घेतले होते त्याचा जर अंमलबजावणी केली असती तर आज तुम्हाला म्हणतोय की जास्तीत जास्त आपल्याला लवकर लवकर घर मिळाले असती. पण आजच्या घडीला एकही घर तयार नाही, एकही घर तयार नाहीये. आपण म्हणतोय की ज्या ज्या गिरणीच्या जागेतली जागा आहे ती तुम्ही सरकारी ताब्यात घ्या. जी सरकारने त्यामुळे ठाणे जिल्ह्याच्या आजूबाजूची घरं जागा दाखवते ती जागा घेऊन तुम्ही बांधकाम चालू करा, जेणेकरून आपल्याला घर मिळायला पाहिजे. आणि काही लोकांचं म्हणणं आहे की मुंबईच्या बाहेर नको, कारण आम्ही पण म्हणतोय की आम्हाला मुंबईमध्ये भेटलं पाहिजे. पण आज 24 वर्षामध्ये आपण जे लढतोय तुम्हाला माहिती आहे की ज्या ज्या वेळेला आपण मोर्चे काढतोय 5 आणि 10 हजारच्या वरती मोर्चे होत नाहीये. जर तुम्हाला सांगतोय की एक टायमाला जर 50,000 लोक उतरली तर तुम्हाला म्हणतोय एका दिवसात आपला प्रश्न सुटणार आहे. पण आज तुम्हाला म्हणतोय की आपण प्रत्येक काही नवीन संघटना खोलल्या गेल्या आहेत, जो तो प्रत्येकाची वेगळी वेगळी मागणी आहे. कोण म्हणतोय गावी द्या, कोण म्हणतोय मुंबईमध्ये द्या, कोण म्हणतोय फुकट द्या. तर सरकारला पण त्याच्यावर प्रश्न पडला असतो की करायचं काय. पण सर्व प्रत्येक संघटनेचा विचार वेगवेगळे आहेत, त्यामुळं हे सगळं आपल्याला रेगाळलेलं आहे. आणि गेल्या 10-12 वर्षामध्ये एकही ह्या जो केंद्र आपला देवेंद्र फडणवीस असेल किंवा ते उद्धव साहेब ठाकरे असतील यांच्या काळात पण एक घर बांधलं नाहीये. आणि त्यांना लाटला जेव्हा मे मध्ये 2023 ते घर जरा द्यायची आहे काय, त्यासाठी आम्हाला सगळ्या संघटनांना मंत्रालयात बोलवलं आणि तिथे मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये सांगितलं की आम्हाला घर बांधलेले आहेत, फक्त तुम्ही पास करा आम्ही तुम्हाला देतो. तर आम्ही त्यांना विचारलं कुठे बांधले, तर जितेंद्र आव्हाड साहेब बोलले वसई स्टेशनच्या समोर स्टेशन प्लॅटफॉर्मच्या लागूनच घर आहेत. बघितले तर घर एक पण तयार नाहीये, फक्त थापा मारायचं काम केलं या लोकांनी. काय प्रत्यक्षात तरी आम्ही काय म्हणतो, ठीक आहे ती बांधली नसेल तर तुम्ही बांधकाम चालू करा. आणि ते आम्ही काही प्रस्ताव पाठवलं 75,000 म्हणजे वसई स्टेशन असेल किंवा सेलू स्टेशन आहे तिथे स्टेशनच्या समोरच आहे, लांब नाही. काय आज पण म्हणजे कसारा कर्जत बदलापूर लोक इकडे येते काय, तर आपल्याला जर स्टेशनच्या आजूबाजूला घर भेटत असले एक किलोमीटर अर्धा किलोमीटर अंतर होती तर आपलं घर घ्यायला हरकत नाही असा आपला उद्देश होता. आणि ती आपण 75,000 घरं आपण मान्य केली. मान्य केल्यानंतर प्रस्ताव पाठवला. प्रस्ताव पाठवल्यानंतर 15 दिवसांनी सरकार कोसळलं. सरकार कोसळल्यानंतर आपण पण काय तुम्हाला माहिती आहे की ज्या ज्या वेळेला आपल्याला तोंडात घास येतोय जेव्हा आपलं कुठलेही प्रश्न स्वतःच्या मार्गावर असतात त्या टायमाला आपलं काहीतरी नवीन काहीतरी घडतं आपल्या विरोधात, आणि त्यामुळे आपल्या प्रकरणाचा प्रश्न चेगाळलेला आहे. आणि मी तुम्हाला जास्त वेळ न घेता आज 15 जानेवारीला पण एक GR काढला सरकारने, तो पण GR आपण मान्य केलाय का की आज 24 वर्ष लढाई करून सुद्धा आपल्याला 20,000 घरं भेटली नाहीत ताब्यात. आज 18,000 घरं वाटप केल्यानंतर फक्त 12 ते 14,000 घरं फक्त कामगारांना आता ताब्यात भेटलेली आहेत, बाकीच्या लोकांना अजून मिळायची बाकी आहेत. म्हणजे एवढं जर सर्व करून सुद्धा जर सरकार लक्ष देत नसेल आणि 31 ऑगस्टला जे निर्णय घेतलेला आहे ते सरकारचे अधिकारी आहेत ते महा बदमाश झालेले आहेत. त्या सरकारच्या अधिकाऱ्यांनी पहिला म्हणजे अधिकाऱ्यांना आपण त्या मंत्रालयामध्ये घुसला पाहिजे किंवा त्या म्हाडामध्ये माहिती आहे तुम्हाला, म्हाडामध्ये हा एक म्हाडाचा अड्डा म्हणजे एक दलाल झालेला आहे. तिथे एवढी दलाल चालली आहे, तिथे एक फाईल जर काढायला गेलात तर पैशाशिवाय ती फाईल हलत नाही. शिपाईपासून तर सर्वांपासून पैसे पाहिजे, पैसे असतील पैसे नाही दिले तर तुमची फाईल काय, मग तिथे आज इकडे आहे की तिकडे आहे, त्या ऑफिसर आहे, असं करून ते चालजोगण झाले. तर आपण आजच्या उद्या याच्या पुढे पण की ह्या मंत्र्यांना आपल्याला खरं शिकवायचंच आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त जे अधिकारी आहेत, जे अधिकारी कामगारांचे प्रश्नाकडे दुर्लक्ष करतायत, जो म्हाडामध्ये काय दलाली चालली आहे ती बंद करण्यासाठी त्या म्हाडाच्या ऑफिसला म्हटलं पाहिजे. आणि हे मंत्रालयात पण आपण अधिकाऱ्यांना एक मला ते 25-100 लोकांचा आपण एक निर्णय घेऊ की कधी घुसायचं काय करायचं आपण ठरवू आणि मंत्रालयात पण घुसू आणि त्या अधिकाऱ्यांना आपण धडा शिकवूया. मी जास्त वेळ न घेता तुमच्या दोन शब्द संपवतो आणि तुम्ही सर्व मोठ्या संख्येने, आम्ही फक्त पावसाळा असल्यामुळं काही जास्त लोकांना बोललेलं नाही, फक्त नाही तर जास्त लोकांना बोललं असतं तर सगळं प्रत्येक विभागात किंवा गावोगावी मिटिंग झाली असत्या, पण ह्या टायमाला तसं मिटिंग झाले नाही. पण मोठ्या संख्येने तुम्ही आलात, तुमचा आभारी आहे. आणि ह्याच्यापुढे असंच संघर्ष समितीच्या पाठीमागे तरुण स्वराज्य संघटना आहे यांच्या पाठीमागे उभे राहून तुम्ही ताकद द्या आणि तुम्हाला घर कसं द्यायचं आहे ते आम्ही देऊ. तुम्हाला प्रत्येक कामगाराला शेवटपर्यंत घर मिळेपर्यंत गिरणी कामगार संघर्ष समिती आणि तरुण स्वराज्य संघटना ही तुमच्या पाठीमागे असणार आणि तुम्हाला घर मिळेपर्यंत लढाई करत राहील. एवढंच बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गिरणी कामगार एकजुटीचा, गिरणी कामगार एकजुटीचा, गिरणी कामगार एकजुटीचा. हम सब, हम सब, हम सब, हम सब. गिरणी कामगारांना मुंबईमध्ये हक्काचं घर, गिरणी कामगारांना मुंबईमध्ये हक्काचं घर. कोण म्हणते देत नाही, कोण म्हणते देत नाही, कोण म्हणते देत नाही.
गिरण्यांच्या जमिनी आमच्या हक्काच्या, गिरण्यांच्या जमिनी आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बाबाचा, नाही कुणाच्या. गिरणी आमच्या हक्काची.